हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Deep Shivalkarमध्ये. तर आज आपण आलो आहोत कोकणातील निसर्गरम्य ठिकाण म्हणजे जी श्रीवर्धन या ठिकाणी बीचवर. तर आज आपण पाहणार आहोत बोटिंग आणि कशी राईड बसते ते पाहणार आहोत. तर आज आपण जाऊया बोटिंग करायला आणि बोटिंगचे काय रेट आहेत, काय तिकीट आहे ते आपण पाहूया. तर आज माझ्या मित्राच्या बोटिंगजवळ आपण आलो आहोत आणि काय केवढा मोठा राऊंड आहे ते पाहू. तर फ्रेंड्स, आपण श्रीवर्धन बीचवरील बोटिंगचे आपण रेट पाहणार आहोत आणि कसा राईट आहे, कुठले कुठले राईट आहेत, डॉल्फिन पॉईंट आहे का अजून कुठले पॉईंट आहेत ते आपण बोटिंगवाल्यांच्या मालक बोटीच्या मालकाला विचारूया आणि तिकीटही किती आहे ते आपण विचारणार आहोत. आपण आपण राईट पण मारून पाहणार आहोत की आपला राईट कुठं बसतोय बोटिंगचा आणि किती एन्जॉय होते, आपला पैसा वसूल राईड आहे का, ते सर्व आपल्याला या राईडमध्ये कळणार आहे. तर आपण बोटीच्या मालकांची मुलाखत घेऊया आणि विचारूया त्यांना काय कसा काय ते.
नमस्कार.
तर आपल्या बोटीची किती कॅपॅसिटी आहे, किती सीट आहे आपल्या बोटीत?
आठ सीट आहेत, आठ सीटची परमिट आहे आपल्याला.
आठ. हां, आठ सीट आहे.
आणि एक किलोमीटरचा राईड असतो आपली येऊन जाऊन. दोनशे रुपये पर पर्सन आहे एका व्यक्तीचा. आणि सकाळी डॉल्फिनचा चार्जेस अलग आहे जरा. सकाळी सात ते नऊ टायमिंग असतो डॉल्फिनचा, त्याचे अडीचशे रुपये रेट आहे डॉल्फिनचे प्रत्येकी.
प्रत्येक तरी भरपूर कमी तिकीट आहे, म्हणजे कारण डॉल्फिन जसं असेल तिकडे आपल्याला त्या ठिकाणी जायला लागतं.
हा, पर पर्सन. हा, जायला लागतंय कुठे तरी, हा शोधावं लागतंय डॉल्फिन.
तो कुठं का असो, कारण आपल्याला एकदा पॅसेंजरला एकदा सांगितलं की बाबा डॉल्फिन पॉईंट आहे, हां, मग दिवेआगर असो नाही तर भरडखोल असो नाही तर अजून काय असो, चार किलोमीटर असो आठ किलोमीटर असो, त्या पर्सेंट आपल्याला अडीचशे रुपये भरपूर कमी आहे.
तर ते मामा दाखवण्यात आहे, ते दाखवण्यात आहे आम्हाला. आठ दाखवण्यात आहे आम्हाला अडीचशे रुपये.
चांगली राईड आहे, आपल्याला चांगली सोय सुविधा आपल्याला या बोटिंग मार्फत आपल्याला मिळणार आहे.
आणि सगळा लाईफ जॅकेट वगैरे सगळा आहे, सोय आहे.
हां, आणि सिक्युरिटीसाठी आपल्याला लाईफ जॅकेट आहे सर.
लाईफ जॅकेट आहे सगळा.
आणि काही बोट पण आपली भरपूर मोठी आहे, त्या हिशोबाने आठ सीट त्या हिशोबाने बारा सीटर आहे बोट पण त्यांनी कमी सीट ठेवलेली आहे.
भरपूर मोठे आठ सीट, कमी सीट ठेवलेले आहेत.
आणि इंजिन ही आपली पाल तर नाईन पॉईंट नाईन आहे ना, पंधरा पंधरा आहे, पंधरामुळे भरपूर झाली.
नाही, पंधराशे एम एल, पंधरा यामाशी. ऑनलाईन पेमेंट पण चालू शकते आपल्याकडे.
आला तर ऑनलाईन पेमेंट आहे, गुगल पेची सोय सुविधा केलेली आहे, क्यू आर कोड आहेत आपल्याकडे. इंजिनच्या हिशोबाने मोठाच आहे, बोटीच्या हिशोबाने पंधराचा इंजिन आहे. बोट ही तशी स्पीडने प पळणार आहे. ही स्पीड बोट नाही, थोडी पॉवर बोट आहे, कारण स्पीडची मजा आपल्याला घ्यायचं असेल तर ही बोट तर आपल्याला मजा देणार नाही, पण समुद्राची मजा ह्या बोटीमध्ये तुम्हालाच मिळणार आहे, कारण बोट कशी चालू धावेल त्या हिशोबाने आपल्याला मजा घेता येईल.
आणि मध्ये गेल्यावर दहा मिनिटं थांबतो. मध्ये गेल्यावर लगेच रिटर्न येत नाही. मध्ये गेल्यावर दहा मिनिटं थांबतो, दहा मिनिटं थांबणार, वेट करणार फोटो बिटो काढण्यासाठी.
ती गेल्यावर आपल्याला तिकडे आपल्याला तिकडे तर या बोटिंगसाठी कुठे यायला लागेल?
आपला हा मेन हायस्कूलच्या पाठीमागे, आर्यन हायस्कूलच्या पाठीमागे.
श्रीवर्धनवरनं आलो आपण तर दोन गेट पडतात, दोन राईड पडतात आपल्याला.
दोन हायस्कूल मार्गे हा आपला हायस्कूलच्या पाठीमागे आपला आहे विंका हॉटेलच्या पाठीमागे
हायस्कूल मार्गे यायला लागेल, हायस्कूल मार्गे आपल्याला. तर आपल्या बोटिंगचं नाव काय आहे?
एकविरा वॉटर स्पोर्ट.
एकवीरा वॉटर स्पोर्ट.
एक नरेंद्र वाघे.
आपलं नाव? नरेंद्र वाघ. तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला नंबर मिळेल आणि डॉल्फिन पॉईंटसाठी आपल्याला अगोदरच कॉन्टॅक्ट करायला लागतो, अगोदर बुक करायला लागतो, फोन करायला लागतो.
हा, अगोदर बुक करायला लागतो.
तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईन, त्या हिशोबाने तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि आपण कस्टमर आले तर आपण राईड मारून बघणार आहोत की आपला राईड केवढा मोठा असणार आहे. आणि बोटी भरपूर चांगली आहे, स्वच्छ आहे, बसायलाही व्यवस्थित आहे. त्या हिशोबाने भरपूर चांगली सुविधा केलेली आहे बोटीमध्ये. तर फ्रेंड्स, समुद्रकिनारी आपल्याला पर्यटक पाहायला मिळत आहेत आणि आज रविवार असल्यामुळे पर्यटकांची गर्दी पाहायला मिळेल. इथं आपल्याला घोडा ride, jet ski ride, banana ride, speed boat, A T V ride आणि टांग्याची राईड आपल्याला इकडे करायला मिळणार आहे. पर्यटकही भरपूर आनंद घेत आहेत. तर फ्रेंड, एकविरा वॉटर स्पोर्ट ह्यामध्ये आपल्याला बसायची सुविधा एकदम व्यवस्थित केलेली आहे आणि लाईफ जॅकेट आहे सिक्युरिटीसाठी आणि बोटीचं इंजिनही पंधराचं आहे. त्या हिशोबाने बोटी धावणार आहे आणि बोटी चांगली आहे, त्या हिशोबाने आपल्याला बोटिंग करायला मिळणार आहे. फ्रेंड, चला जाऊया आपण राईड मारायला आणि बघूया कशी राईड आहे.
चलो चलो चलो.
तर आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे आणि बघूया आपण आपली राईड केवढी मोठी होणार आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला श्रीवर्धनचा बीच पाहायला मिळत आहे आणि लेफ्ट साईडला जो आहे तो जीवना बंदर आहे. जीवना बंदरची मासेमारीचा व्हिडिओ आपल्याला माझ्या चॅनलमध्ये पाहायला मिळेल.
वहाँ बैठे थे क्या?
त्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल हरिहरेश्वर. डोंगराच्या पलीकडे आपल्याला हरिहरेश्वर पाहायला मिळेल. ही आहे हेड बाजू म्हणजे रत्नागिरी गोवा साईड. आणि ही जी बाजू आहे ही आहे उपर साईड, मुंबई गुजरात साईड. तो फ्रेंड्स, कैसा लगा राइड?
एकदम
बहुत बढ़िया भैया, एक नंबर, मजा आ गया.
एकदम बढ़िया ना? और Shrivardhan beach, Shrivardhan spot
best best, एक नंबर.
एकदम बेस्ट ना? हम्म तो दोस्त लोग को समंदर और समंदर का बोटिंग राइड बहुत पसंद आया है, तो वीडियो के लिए एक लाइक और सब्सक्राइब होना चाहिए.
एकदम बहुत पीसफुल जगह है.
होना चाहिए भैया, एक नहीं दस होना चाहिए.
हा. <laughs> तर मित्रांनो, बीचपासून आपला राईड एवढा लांब आहे, एक ते सव्वा किलोमीटर आपला हा राऊंड होतो. आणि आपल्याला व्हिडिओ आणि फोटो फोटो शूटिंग किंवा फोटो काढायसाठी आपल्याला इकडे दहा मिनिटं थांबते बोट. तो भाई लोग, आपका गाव कौन सा है?
पुणे से आए भैया, पुणे.
पुणा. पुणा. तो एवढा लांबून लांबून आपल्या समुद्रकिनारी फिरण्यासाठी पर्यटक येत असतात आणि त्यांना ही राईड भरपूर आवडलेली आहे.
तर फ्रेंड्स, श्रीवर्धनमध्ये येऊन आपण मासे नाही खाल्ले तर काय मजा. तर असेच फेमस दुकानामधले एक दुकान आहे, त्याची आपण मुलाखत घेऊया आणि विचारूया त्यांच्याकडे काय काय मिळतात. तर चला भेटूया आज दुकानदाराला आणि विचारूया काय काय मेनू.
नमस्कार, अमोल मांजरेकर, श्रीवर्धन बीच. आपल्याकडे म्हणजे नॉनव्हेजमध्ये आहे, पापलेट थाळी आहे, सुरमई थाळी आहे, कोलंबी थाळी, माशांची सगळ्या प्रकारची थाळी मिळते आपल्याकडे. ऑर्डरप्रमाणे आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे, बनवून देतो आम्ही. नाश्त्यामध्ये आमलेट पाव, भुर्जी पाव, मसाला मॅगी, प्लेन मॅगी, अंडा मॅगी, चीज मॅगी, प्रत्येक पदार्थ मिळतो आपल्याकडे. आणि जेवणाची टेस्टी टेस्ट चांगली आहे. अजून आपल्याकडे नारळ पाणी पण आहे, लेमन सोडा आहे, कोकम सोडा आहे, सरबत आहे. म्हणजे जास्तीच आपल्याकडे डिमांड आपल्याकडे असते ती माशांची असतं. आपण मासे खूप प्रकारचे बनवून देतो, ते पण कोकणी टाईपमध्ये, मसाल्यामध्ये, मालवणी मसाला, ज्या ज्या प्रकारचे मसाले पाहिजे ते त्या प्रकारचे मसाले आपल्याकडे आहेत. अठरा प्रकारचे मसाले आपल्याकडे असतात आणि मसाला आपण घरगुती वापरतो, दुकानावरनं काय रेडीमेड आपण आणत नाही. त्यांनी म येणाऱ्या पर्यटकांना खूप काही चवदार टेस्टी प्रकारचा मासा मिळतो खायला. आणि आपला बीच सुशोभीकरण झाल्यामुळे शासनाच्या माध्यमातून चांगला बीच केलेला आहे आणि पर्यटकांनी श्रीवर्धनला भरपूर प्रसिद्ध पसंती दिलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी भरपूर पर्यटक वाढलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाचा रोजगार हा तुम्हाला बोलतोय, घरोघरी होमस्टे झाल्यामुळे प्रत्येकाला रोजगार मिळाला आहे आणि साहेबांचा खूप खूप श्रीवर्धनमध्ये लक्ष आहे. होमस्टे आहेत सगळा श्रीवर्धन, राहण्या खाण्याची सगळी सोय आपल्याकडं आहे. जे आपले पर्यटक येऊन गेलेले आहेत आपल्याकडे, ते कॉन्टॅक्ट करून मित्रमंडळीची का म्हणजे लॉजिंग रिसॉर्ट आहेत, आणखी आमच्याकडे मामाचे रिसॉर्ट आहे, तिथे आम्ही बुकिंग करतो. म्हणजे स्वस्त दरामध्ये पर्यटकांना राहता येईल, खाता येईल, त्या प्रकारे एन्जॉय करता येईल. वॉटर स्पोर्ट आपल्या बीचवरती आहे, आपली स्वतःची वॉटर स्पोर्ट बीचवरती आहे. हां, बोटिंगमध्ये आपल्याकडे फोर्टी फाय मिनिटला तुम्हाला बोलतोय डॉल्फिन सफर बोट आहे. अजून आपण नवीन एक बोट बांधलेली आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला बोलतोय पंचेचाळीस मिनिटाची बोट ही तुम्हाला बोलते बारा सीटर बोट आहे. ह्याच्यामध्ये लाईट हाऊस आणखीन तुम्हाला बोलतोय पोर्ट पोर्ट आहे, लाईट हाऊस आहे, सुनामी आयलंड आहे, बर्ड्स पॉईंट आहेत. ह्याच्यामध्ये आपण सगळी बुकिंग घेतो. आपला नंबर आहे seven five five nine four two four two double one. राहणे खाण्याची उत्तम सोय केली जाईल.
तर फ्रेंड, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया, टाटा बाय बाय.